कल्याण येथे सावली फाउंडेशनच्या वतीने महिला दिन साजरा. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सावली फाउंडेशन मार्फत महिला दिन साजरा करण्यात आला. स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे न नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचं घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य अशा या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा करत सावली फाउंडेशनतर्फे कल्याण ईस्ट सिद्धार्थ नगर येथे येणाऱ्या येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा एक फूल आणि कॅडबरी देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर महिला दिन का साजरा केला जातो ते पटवून देण्यात आलं. सावली फाउंडेशनचे सचिव किशोर खरात यांनी मार्गदर्शन करताना म्हणाले की प्रत्येक महिलांचा सन्मान हा झालाच पाहिजे, कारण ती एक आई आहे, ती एक ताई आहे, ती एक मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती मुलगी आहे, ती जन्मदाती आहे, ती माया आहे, ती सुरुवात आहे आणि तीच नसेल तर सारं काही व्यर्थ आहे. अध्यक्ष जयवंत जाधव सोबत नितीन घोक्षे, दीपक जाधव, प्रशांत चव्हाण, विकी भोईर, शंकर नवघणे, रमाकांत चव्हाण, जितू गुरव, रमेश भिसे, रवींद्र रत्न पारखी, प्रवीण जगताप आणि कदम साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाची पूर्ण धुरा प्रशांत चव्हाण यांनी सांभाळत कार्यक्रमात काही महिलांचा सन्मान करण्यात आला. सावली फाउंडेशन, एक हात मदतीचा आपुलकीचा. महादेव पाटील, विभागीय प्रतिनिधी, मुंबई, नवी मुंबई व उपनगर, VBP NEWS.